नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech Marathi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत Rapido ॲपवरून टॅक्सी, रिक्षा किंवा बाईक कशी बुक करायची ते. तर मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमधला प्ले स्टोअर ओपन करायचा आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये Rapido सर्च करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, Rapido सर्च केल्यानंतर तुम्हाला हा जो ॲप पाहायला मिळत आहे, Rapido बाईक टॅक्सी ऑटो, हा तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला हा ॲप ओपन करायचा आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर विचारण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला OTP विचारण्यात येईल. तर मित्रांनो, जो काही 6 अंकी OTP आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे लोकेशनसाठी परमिशन मागेल. तर मित्रांनो, तुम्हाला अलाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अलाव केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, इथे तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे वेअर आर you going, म्हणजे तुम्हाला आता कुठे जायचं आहे. तर मित्रांनो, यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला इथे दोन ऑप्शन पाहायला मिळत आहे, पिकअप लोकेशन आणि ड्रॉप लोकेशन. तर मित्रांनो, पिकअप लोकेशन म्हणजे ज्या लोकेशनमध्ये तुम्ही सध्या आता आहात आणि जिथून तुम्हाला कार बुक करायची आहे किंवा ऑटो रिक्षा बुक करायचं आहे ते लोकेशन तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ड्रॉप लोकेशन म्हणजे तुम्हाला ज्या कोणत्या लोकेशनवरती जायचं आहे ते लोकेशन तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे ड्रॉप लोकेशन टाकल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, इथून तुम्ही पाहू शकता auto rickshaw, cab economy, cab premium, cab XL यापैकी कोणतीही गाडी इथून तुम्ही बुक करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या सोयीनुसार जे काही तुम्हाला इथे गाडी सिलेक्ट करायची आहे ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, इथून आपण आता ऑटो रिक्षा सिलेक्ट करणार आहोत. तर मित्रांनो, ऑटो रिक्षा बुक करणार आहोत, त्यामुळे आपण ऑटो रिक्षावरती क्लिक केलेलं आहे. तर मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बुक ऑटो असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे बुक ऑटो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बुक ऑटोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालती कन्फर्म पिकअप असं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या कन्फर्म पिकअप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म पिकअपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही ड्रॉप लोकेशन आहे त्याचं जे काही भाडं होणार आहे ते तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. तर मित्रांनो, हे जे काही भाडं आहे ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार इथे सेट करू शकता, म्हणजे हे भाडं तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त करू शकता. तर मित्रांनो, हे जे काही भाडं आहे ते तुम्ही कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला खालती बुक ऑटो किंवा बुक कार असा ऑप्शन पाहायला मिळेल. तर मित्रांनो, खालती तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॅप्टन वेटिंग फॉर एक्सेप्ट असं पाहायला मिळेल. म्हणजे मित्रांनो, तुमच्या एरियामधील जो काही कॅबवाला आहे, म्हणजेच जो काही तुम्ही ऑटोरिक्षा किंवा कार बुक केलेली आहेत, तो जवळचा कॅप्टन म्हणजेच जवळचा ड्रायव्हर तो तुमची ही जी काही बुकिंग आहे ती एक्सेप्ट करणार आहे. तर मित्रांनो, एक्सेप्ट केल्यानंतर कॅप्टन ऑन the way असं तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, कॅप्टन ऑन the वेच्या पुढे तुम्ही इथे पाहू शकता किती मिनिटामध्ये हा जो काही ऑटो ड्रायव्हर किंवा कॅब ड्रायव्हर आहे तो तुमच्या इथे या करंट लोकेशनवरती येणार आहे. त्याचा टायमिंग तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ह्याच्या खालती तुम्हाला इथे 4 अंकी पिन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा पिन तुम्हाला जो काही तुमचा कॅब ड्रायव्हर किंवा ऑटो ड्रायव्हर आहे त्याला तुम्हाला हा पिन सांगायचा आहे. तर मित्रांनो, खालती तुम्ही इथे जी काही तुम्ही ऑटोरिक्षा किंवा कार बुक केलेली आहेत त्याचा नंबर देखील तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आणि जो काही ड्रायव्हर आहे त्याची डिटेल्स देखील तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. हा जो तुमचा कॅब ड्रायव्हर म्हणजे ऑटोरिक्षा किंवा कार ड्रायव्हर आहे तो तुम्हाला तुमच्या लोकेशनवरती ड्रॉप करणार आहे. तर मित्रांनो, या लोकेशनवरती ड्रॉप केल्यानंतर तुम्ही जी काही प्राईस सेट केली असेल ती तुम्हाला इथे त्याला पे करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही Rapido ॲपमधून कार किंवा ऑटोरिक्षा किंवा बाईक यापैकी कोणतीही गाडी बुक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर माहितीशीर व्हिडिओ घेऊन.